दुबईचं आमची जे ट्रिप आहे ना ती आम्ही कॅन्सल करतोय. आमच्यावरती फुकटची केस केलेली आहे आणि आणि त्या गोष्टीमुळे आम्हाला एवढं फेडावं लागतंय ना त्या केसमुळे.
यस, उगाची केस झाली आणि त्या लोकांमुळे आज
का
विजा आमच्या दोघांनाही दुबईसाठी विजा भेटत नाही. आम्ही खूप ट्राय करतोय,
म्हणजे ज्या लोकांनी आमच्यासोबत वाईट केलं ते लोक खूप हॅप्पी असतील हे न्यूज ऐकून.
झालं बाई, सगळं काय माझ्यामुळे झालंय तुमचं बरोबर. समजलंय का?
पण आज एवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी आपल्या हातातून गेली आहे. मला जाम वाईट वाटतंय खरंच.
काय करू, मला तर लय टेन्शन झालं.
असं वाटतं
कोमल आता रडून येते का सांग बरं?
रोज रात्री विचार येतो, रोज एक पण दिवस असं नाही की बिना विचाराचं जात नाही.
झालंय तुझं सगळ्यांचं, कोणाचा लय मोठा घात होणार आहे.
बदनामी केली सोशल मीडियावरती एवढी फुकटची.
हा मग हा
कर्माला असंच विश्वास करून नाही झालं, तसे करावं पण लागतात.
हा ना हा.
लोकांच्या जमिनी हडप करून कर्म नाही होत.
की
तेव्हा अशी केस आहे तुम्हाला सांगून लाज वाटना आम्हाला.
हा ना,
त्या बायानं अशी केस केली जे लोकांना सांगायला लावलं तिला की बॉबीने तिच्या अंगावर हात टाकला.
करोडू चल.
गप्प
रोज होतो त्रास, आज सगळ्यांसमोर मांडलं तर बरं वाटतंय मला.
जाऊ दे ना बरं कोमल, काय.
मी कोणाला सांगत नाही, हिला पण नाही सांगत.
हे गाईज, आम्ही एका कामासाठी निघालो आणि कोमल जे आहे ती आज ड्राईव्ह करते आणि खूप इम्पॉर्टंट काम आहे, कारण कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्हाला एक बॅड न्यूज तुम्हाला सांगायची आहे. सो त्याच कामानिमित्त आम्ही एका ठिकाणी चाललोय. सो त्याच्यानंतर बघूया कुठे कुठे जातो, काय काय होतं आजच्या दिवसात. So let start blog start करूया. लाईक करा, शेअर करा अँड
सबस्क्राईब करा.
आम्ही ज्या कामासाठी चाललोय तो काम झाला पाहिजे, कारण खूप इम्पॉर्टंट काम आहे. बघूया काय होतं. आम्ही ज्या कामासाठी गेलेलो ते काम आमचं आजही झालेलं नाही आहे आणि गेले दहा दिवसापासून आम्ही खूप ट्राय करतोय पण होत नाही आहे. ते काम सक्सेस होईल असं आम्हाला थोडंसं वाटतंय, पण नाही झालं तरी आम्ही तुम्हाला सांगू आणि झालं तरी तुम्हाला तुम्हाला आम्ही नक्कीच सांगू की काय आहे, काय विषय आणि कुठलं टेन्शन आहे आम्हाला. आणि काय बोलते कोमल,
सांगणं गरजेचं आहे तुम्हाला, आणि कारण की काही गोष्टी आम्ही तुम्हाला शेअर केल्यात तर त्यासाठी आम्हाला सांगणं गरजेचं आहे.
हां सांगणं गरजेचं आहे. सो आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू, पण बघूया तो काम होतो की नाही होतो. पण आज पण आमचं ते जे काम आहे ते नाही झालंय. सो आता आपण कुठे चाललोय?
दीपू शेखरच्या घरी मम्मीसाठी साडी पण घेतली आम्ही.
येस, आम्ही लग्नाची साडी त्यांच्याकडे म्हणजे आमच्याकडनं त्यांना देणं पेंडिंग होतं. सो मला ना नेहमी ना मम्मीनं टोमणा मारतात की हो अजून येते तुझी लग्नाची साडी. सो फायनली मी साडी घेतलेली आहे आणि आज मी दीपूच्या मम्मीला, दीपू शेखरच्या मम्मीला साडी देणार आहोत. सो आपण त्यांच्या घरी जातोय आता. सो चला तिकडे जाऊया आधी. आहे का कोणी घरात? <laughs> एक नजारा दिसला असेल.
मग घरात का असं राहतो? घरात असं का राहतोस?
आता उठला ना सगळं, आता उठले ना तुम्ही लोक.
मग असं का राहतो तू घरात?
अरे मग मी इथे माझ्या रूम
<laughs> असं असं नाही राहायचं घरात.
नको घेऊ.
लाईट लाव, दिसू दे प्रॉपर.
नाही नाही, काय नको दिसू दे, जा रे बाबा.
ए बाप, काय चल.
अहो पटकन चड्डी बिड्डी घालून पळाला बघ कुठे हा?
थांब रे, येड्या. थांब रे, तू बंद कर, थांब.
<laughs> मशीन असून पण हाताने कपडे धुवा लागलेत.
तू पण आली का? मला वाटलं एकटा आलाय. काय करतो
काय हो, मशीन असून पण हाताने धुतायत ते?
काय करतो?
मशीन आवडत नाही.
मशी नाही आवडतात, पण आज टाकलीच नाही, कंटाळा आला मला.
चल मी आंघोळ करतो पटकन.
ओके,
बरी आहे ना?
कंटाळा आला. हा बरे, तुम्ही बरे आहेत ना?
म्हणजे तू अंघोळ नव्हती केली. तुला मी काय बोललो?
थांब अरे तू
ऐक ऐक, तुला मी
माझा व्हिडिओ नको रे, मी जुनी मॅक्सी घातली
डॉगी यार चावेल तो भाई.
तुला मी काय बोललो, रेडी होऊन राहा ना.
कपडे धुवायला.
अरे हा, आता जस्ट तुला फोन करत होतो, त्याला विचार.
थांब जरा.
माझा नको धुवून बदली, कपडे धुवून बदली करणार रे जुनी.
काय काय बोलताय ना, तोंड घेतो फक्त, फक्त तोंड घेतो. बोला काय बोलताय?
मी बोलली कपडे धुवायचे होते म्हणून जुनी मॅक्सी घातली, नंतर मग बदली करणार.
काय नाही वाटत, ते चांगली वाटते.
अच्छा काय ना, मी तुमच्यासाठी काहीतरी सरप्राईज आणलंय.
दिसत ना
वलखा बघू काय असेल.
साडी. हा?
बोलता?
अरे कधीपासून उठले तर बिछाना तर आवरायचं ना.
हा बघ, हे बघ, हे बघ, आता उचलून दोन दोन वाजेपर्यंत झोपून राहतात ते लोक.
दोन दोन वाजेपर्यंत झोपतात तरी.
हे बघा, बिछाना पण उचलला नाही.
मग
नाही, ते लोक काम वाजून आलेत रात्रभर.
हा वाजून आले ते रात्री. खोटं नको बोलू तू पण त्यांच्याकडून.
<laughs>
वाजून आले, आज काय वाजून बिजून नाही आले ते, नुसतं पार्टी करून आले.
पार्टी करून आले.
पार्टी करून आले.
हा
हा मग गणपती गेले ना, श्रावण सुटला असेल.
श्रावण संपला ना मग.
हा.
सगळं
I hope की अं, माझ्या मम्मीला ही साडी आवडेल.
चॉईस माझी आहे.
Green colour.
Choice हिची आहे.
त्यांना आवडतात मला माहिती आहे.
नाही नाही, अशी आहे कलर.
कलर
बघू शोभून दिसते का?
विचार.
आवडली का?
अरे पोरांनी काय पण आणलं तर आईसाठी चांगलंच आहे.
ए नारळ दे, श्रीफळ नारळ वगैरे.
हार हार पण आहे का?
नारळ तर भरपूर आहेत रे घरात.
I hope आवडली असेल. आशीर्वाद पण घेऊ दे ना, चांगला आशीर्वाद द्या.
हा आशीर्वाद आहे, का पुढे जावा.
क्लिक आहे, क्लिक आहे, क्लिक आहे.
नेक्स्ट टाइम येताना अजून दोन तीन साड्या घेऊन या.
नेक्स्ट.
अच्छा ठीक आहे रे माझा बेटा. आईला काय साडीच पाहिजे, दुसरं काय नको.
छान आहे ना?
मी ना मागच्या वेळी जेव्हा आलेलो ना तेव्हा मी बोललेलो नेक्स्ट टाइम येईल ना तर साडी घेऊन येते, ना तर मी येणारच नाही. सो मी साडी घेऊनच आलो, कारण माझी घ- नवीन घर घेतलं तेव्हाची पण साडी पेंडिंग होती आणि लग्नाची पण साडी पेंडिंग होती, है ना.
घेऊनच आलो. हा म्हणून
आपण आता काहीतरी खायला जाऊया दीपू शेखरला घेऊन, जाम भूक लागले.
आम्ही चाललो बाहेर खायला, यांना म्हणून घ्यायला आलो, आम्हाला माहित नव्हतं.
सो चला थोड्या गप्पा मारतो. जा पटकन रेडिओ रे, भूक लागले.
मला लय राग येतो दादा. रात्री पण वाट बघून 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 साडेबारा वाजले, साडेबारा वाजले तर मी वाट
सांगा जरा ह्याच्या कंप्लीट सांगा काय काय करतो हा.
कधी आले मग?
बघते.
सकाळी आले.
सकाळी आले साडेपाचला, मग राग नाही येणार. मी बोलत
काय रे ओय, रात्रभर कुठे होते? रात्रभर कुठे होते?
साडेपाचला आले.
त्या लोकांना जाऊ दे, थांब.
काय बोलताय, काय बोलताय?
पाठवा मी आणेन. जा.
<laughs> बोला लवकर,
मी नाही बोलणार आता.
बोला परत.
बोला बोला. कोमल पाठवेल.
मला फाउंडेशन आणि पावडर पाठव थोडं डाग.
<laughs>
कुठे झाले फाउंडेशन पावडर लावून?
लग्नाला.
लग्ना विग्नाला गेलं तर नको का लावायला?
ऐकलं का होय? फाउंडेशन आणि पावडर
लग्नाला मेकअप नाही
मेकअप करायचा आहे.
पाठवते मी, पाठवते.
करणार मी, घरच्या घरी माझं माझं लावून घे.
घरच्या घरी रील वगैरे काढणार आहे का काय?
हम्म. नाही, असंच लग्नात लग्नात जायला.
स्वतःला चांगली दिसली पाहिजे की नाही मग?
नेक्स्ट टाइम साडी नाही, फाउंडेशन आणि पावडर.
हा, नेक्स्ट टार्गेट आपलं ते.
नाही, फोटो पाठव, मी घेऊन येईल.
ओके.
नाही नाही घेऊन येते.
मला फोटो पाठव लग्नात जायला.
माझं लग्न नाही होतंय ना, हिला लोकांच्या लग्नात जायचं.
हम्म, मग कर लग्न, तुला कोण नाही बोलतो? मी तर बोलते कर.
मग पो- पोरगी बघ मला तेव्हा करेन ना, पोरगी बघशील तेव्हा करेन.
तू तर नको बोलला, बोलते माझ्यापासूनची तुला बघणार.
फोनवर कोणासोबत बोलत असतो विचार ना.
हा,
फोनवर बोलत असतो.
तो बघ काहीतरी लावून देतोय.
माझ्यापासूनची बोलते तुला बघणार आणि तुझ्यापासूनची नाही बघणार.
फोनवरती कोणासोबत बोलत असतो मी दिवसभर?
फोनवर किती बोलतो? दोन दोन तास, चार चार तास. हा,
आठ तास. अजून अजून बोल काय.
फोनवर किती बोलतो? दोन दोन तीन तीन तास. बोल बोल.
घर घर की कहाणी.
हिला स- जरा विचारलं ना फुल सगळं सांगून टाकते, फक्त थोडं सांगायचं बघ.
बरोबर सांग ना. चाल.
सगळ्यांना सांगितलं साडेपाचला घरी येतो, हे करतो ते करतो, सगळ्यांना सांगून मोकली झाली ती.
बरोबर.
आम्ही आता जेवायला आलोय आणि चिल्ली खातोय, पनीर चिल्ली, कारण आज गुरुवार आहे आणि मी चिल्लीच खाणार आहे. तू पण चिल्लीच खाणार आहे. थोडंसं ऑइल असेल पण ॲडजस्ट करावं लागेल, कारण बाहेर जरा काम आहे. सो बाहेर असल्यावर थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं. ठीक आहे.
आणि आफ्टर लॉंग टाइम मी खाणार आहे, मला चायनीज खायचे जाम.
चायनीज आयटम आपल्यासोबत दीपू शेटर पण आहे.
पाच मिनिटात आलो, आंघोळ करून आलोय.
तर जेवून घेऊया आणि जेवल्यानंतर परत भेटू. सो इथे आम्ही आलोय थोडेफार व्हिडिओज वगैरे काढायला.
आणि आम्ही व्हिडिओज काढलेत आफ्टर व्हेरी लॉंग टाइम. तुम्ही जाऊन बघा इंस्टाग्रामला,
आणि ही ही जागा तुम्हाला आठवत असेल, आम्ही सर्वात आधी स्टार्टिंग या जागेपासूनच केली.
जे आम्हाला पहिल्यापासून ओळखतात किंवा पहिल्यापासून जे आपले व्हिडिओ बघतात.
कपल व्हिडिओ बघतात, जे स्टार्टिंगचे आम्ही कपल्स व्हिडिओ काढायचो तो याच जागेवर काढायचो. सो इथेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओज काढलेले आहेत, तर नक्की इंस्टाग्रामला बघा आणि माझ्या नवीन अकाउंटला फॉलो नसेल केलं तर फॉलोसुद्धा करा. सो बघूया आता पुढे काय प्लॅन आहे. काय खाते?
सुकून, किती दिवसानंतर सुकून.
बापरे, डाएट सोडला.
एक दिवस चीट करू शकते मी, असं थोडी.
बघा, मी ना माझ्यासाठी ब्लॅक कॉफी मागवली आणि तुम्ही बघू शकता.
काय खोटारडा माणूस आहेस बाप तू.
जाम छान आहे. हे पिऊन मोकळा झाला आणि आता ब्लॅक कॉफी दाखवतो.
ऍक्च्युअल मध्ये मी पिणार आहे ही, माझ्यासाठी माग,
बापरे, काय फिल्म बनवतात रे माझी तुम्ही लोक.
तू जाम छान आहे,
माझ्यासाठी.
जाम छान आहे तू.
मी ना इकडे ब्लॅक कॉफी मागवली आणि आमच्या मॅडम हे खात आहेत.
हे खाऊ दे बघतो, मी तुला खाऊनच देते आता.
आम्ही बोईसरसाठी निघालोय. का निघालोय, काय विषय ते ट्रेनमध्ये बसून सांगतो. थोडी घाई आहे कारण ट्रेन सुटेल आपली. आणि चला पहिला जाऊया आपण, ट्रेन पकडूया बोईसर. सो फायनली पोहोचलोय ट्रेनमध्ये. नऊ वीसची ट्रेन आहे रात्रीची आणि निघालोय बोईसरसाठी.
नऊ दहा झाले.
नऊ दहा झाले आहेत. आपण का चाललोय कोमल बोईसरला?
ॲक्च्युली ना मम्मीची तब्येत ठीक नाही आहे आणि कालच मला सांगितलेलं मम्मीने की
ये असं म्हणजे मला बरं नाहीये आणि डॉक्टरनी काय रिपोर्ट सांगितले, तर मला करमत नव्हतं. तर मी विचार केला की मम्मीला भेटून येऊया, मम्मीला पण चांगलं वाटेल आणि मला सुद्धा चांगलं वाटेल.
आणि उद्या आमचं एक काम सुद्धा आहे, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल.
हा उद्या
आणि सरप्राईज आहे आणि खूप आनंदाची गोष्ट आहे उद्याची. पण हा ब्लॉग एंड करता करता आम्ही तुम्हाला काहीतरी सांगणार आहे बॅड न्यूज, जे बोललेलो की उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगू.
आम्ही विचार करतोय सांगावं, कारण की आम्ही बाकीच्या लोकांना पण सांगितलंय, तर ते काय आहे आम्ही सांग
कोमल, अशी खाली ट्रेन असेल तर जाम भारी वाटतं ना?
भरेल आता.
भरेल ना आता? पण ठीक आहे ना, आपल्याला सीट भेटली ना, बस झालं.
बस झालं काय? <laughs>
कोमल आता सांग ना, तर भुका राहावं लागेल सरप्राईजच्या नादात.
त्याच्यामुळे विचार करते कॉल करतो.
हा, नऊ वाजले, जेवलो नाही, भूक लागली. आता फोन केला तर ॲटलिस्ट जेवण तरी बनवतील, नाही तर भुका राहावं लागेल.
राईट ब्रॉ.
आपण चाळीस मिनिटात बोईसरला पोचलोय आणि हेच गाडीने आलो असतो तर दोन ते अडीच तास कुठेच नाही.
मग दोन तास, अडीच तास.
आपल्या शेटसाठी डेअरी मिल्क घेतले आहेत, नाही तर शेट आपला रागवेल, किट्टू शेट. आणि त्या गाडी आली आहे. कोमलने झाडू घेतली आहे, कारण मम्मींनी सांगितलेलं येताना झाडू घेऊन ये. तो बघतो.
कुकू फक्त बघते की मी काय आणते.
हो नमस्कार.
नमस्कार, जय साईनाथ,
ओम साईराम.
थांब, तू झाडू
ओम साईराम.
काय लय लेट झाले?
फेकला
बरे आहेत का?
जय भीम.
जय भीम. बरे आहेत ना?
ऐकलं का?
जय भीम, ओम
बरे आहे, बरे.
तू झाडू फेकला होता ना?
साईराम.
जय भीम, ओम साईराम.
जय भीम, ओम साईराम.
तू खाली झाडू का फेकलास? हा
एकदम मजेत. पोराने झाडू फेकला एवढ्या रा- कधीचा झाडू मारायचा आहे, कधीचा शोधतो शोधतो झाडू. मग मला बोलतोय आई झाडू फेकून दिला मी.
खाली टाकून दिला त्यांनी.
अरे हे पण फेक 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 आता फेक.
हा बरं, एवढ्या रात्री आलो.
आम्ही तुम्हाला खास बघायला आलोय.
बरं झालं बघायला.
बरं आहेत ना?
हा, बरं झालं आले मग.
बरं आहे काय?
कोमलचं मन नाही राहत, बोलते चला मम्मीकडे.
हा ना, काय करणार.
हा मग बरोबर ना.
बरे, नंतर हो
मग
दिवसातून
ॲडमिट.
ऍडमिट झाले का व्हायचं अजून?
चार पाच वेळा फोन
नाही हो ना, आता जाऊन ए सी जी वगैरे केली सगळं.
ओके.
हा ना, थोडंसं आहे पण मग बाळाचा बड्डे म्हणून दोन तीन दिवसांनी असं वाटतंय.
हा.
अच्छा. किट्टू, मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय.
अरे बाप, काय ते?
एक हे घे, एक पहिला पहिला एक, दोन, तीन,
बापले किती.
हे
चार, पाच.
बोला ना.
Thank you बोल.
हो.
ए पोरा, ए ए.
बरं आहे का तुला आता?
बरं आहे थोडं, म्हणजे एवढं पण नाही बरं. गोळ्या खाल्ल्या का जीव दुसता हे होतं.
काय बोलले डॉक्टर?
डॉक्टर बोलले तर ॲडमिट व्हायला.
काय असतं रे?
ते तसंच असतंय. ते त्या दिवशी कसं माझ्या ॲडमिट झाले.
दादा कधीच सिरियस नसतो कोणत्याच गोष्टीत.
कधीच सिरियस नसतं
कुठल्याच गोष्टीला नाही.
बावीस ला काय आहे कोमल?
असं.
बावीस ला
तिथेही सिरियस नाही.
किड्सचा बर्थडे.
आपल्या किड्सचा वाढदिवस.
ए किट्टू इकडे पिल्लू, इकडे इकडे शोना.
इकडे इकडे इकडे.
ए लाडू, तुझा वाढदिवस आहे.
तुला तुला बर्थडेला काय गिफ्ट पाहिजे?
आहे ना बॉल तुझ्याकडे.
मोठा बॉल, मोठा बॉल. सो आम्ही पोचलेलो आहोत मम्मींकडे आणि मम्मीसोबत थोडा आता टाइम स्पेंड करू, गप्पा गोष्टी मारू. आणि उद्याची गुड न्यूज, उद्याची गुड न्यूज नाही, उद्या काहीतरी आम्ही नवीन वस्तू घेतोय, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल. आणि मी खूप हॅपी आहे त्या गोष्टीसाठी. आणि सॅड गोष्ट मी तुम्हाला सांगतो, आम्ही सांगितलेलं की ब्लॉग एंड करता करता सांगू. सो ब्लॉग एंड करता करता आम्ही तुम्हाला आमची बॅड न्यूज सांगतोय.
ॲक्च्युली ना विषय असा आहे की दुबईचं आमची जी ट्रिप आहे ना ती आम्ही कॅन्सल करतोय. रिझन हे की बॉबीचं आम्ही पासपोर्टचं तर कसं बसं केलं,
पासपोर्टसाठी पण खूप इश्यू आले, खूप धावपळ केले, कमीत कमी एक महिना मी धावलो असेल पासपोर्टसाठी.
खूप इश्यू आले आणि माझा ऑलरेडी पासपोर्ट आहे म्हणून मला एवढा काही इश्यू नाही आला.
हम्म
माझं खूप कधीचंच पासपोर्ट आहे आणि इश्यू फक्त नाही, फक्त विजाचा येतो आणि रिझन फक्त तुम्हाला माहीतच आहे की काय आमच्यावरती फुकटची केस केलेली आहे आणि आणि त्या गोष्टीमुळे आम्हाला एवढं फेडावं लागतंय ना त्या केसमुळे.
यस, उगाची केस झाली आणि त्या लोकांमुळे आज
कारण की जर आम्ही काही केलं असतं तर आम्हाला काही प्रॉब्लेम नसता की आमची चुकी आहे, आम्हाला ती सजा भेटते, पण आमची न चुकी असताना सुद्धा आम्हाला एवढं भोगावं लागतंय, ते खूप चुकीचं आहे.
हम्म आम्ही यस आम्ही गाडीत असून आमच्यावर हमला केला आणि वरून आमच्यावरच केस झाली आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहितीच आहे. पण ती गोष्ट आता आम्हाला खूप नडते आणि मला दुबईसाठी विजा, आमच्या दोघांनाही दुबईसाठी विजा भेटत नाही.
आणि
आम्ही खूप ट्राय करतोय, कमीत कमी आम्ही दहा पंधरा दिवसापासून ट्राय चालू आहे, पण होत नाही आहे. आणि त्या कारणाने आम्हाला असं वाटते की आम्ही आता ती दुबईची जी ट्रिप आहे आपली ती काय करूया, खूप म्हणजे वाईट वाटतंय.
कॅन्सल करतोय आणि मे बी होऊ पण शकतं. आता आपल्याला तेवढं टाइम नाही आहे, म्हणजे मे बी आता सव्वीस तारखेच्या पहिले सुद्धा होऊ शकतं विजा. आम्ही ट्राय करतोय की आम्ही कोर्टातून वगैरे नोटीस वगैरे देऊन आम्ही ट्राय करतोय.
ट्राय करतोय, वकिलांकडनं नोटीस वगैरे घेऊन
येस, तर जर ते झालं ना तर मग आम्ही जाऊ शकतो. जर नाही झालं तर आम्ही सगळ्या जेवढे लोकांनी बुकिंग केलेली त्या लोकांना सगळ्यांना मेसेज फॉरवर्ड केला आहे की आम्ही आमचा असा असा प्रॉब्लेम आहे, जे जेन्युअन आहे ते सांगितलं. कारण की खूप लोक आपल्यामुळे सुद्धा येतात की आम्ही सुद्धा ट्रिपमध्ये आहेत. तर आम्ही सांगितलंय, काही लोक यायला रेडी आहेत पण खूप लोक नाही यायला रेडी आहेत. तर त्या गोष्टीचं खूप बॅड फील होतंय.
आम्ही रिफंड करतोय पूर्णपणे त्यांचे.
आम्ही एवढ्या दिवसापासून सगळं केलं आणि सगळ्यांना रिफंड करावं लागतंय रिटर्न.
हम्म
तर खूप लोक म्हणजे ज्या लोकांनी आमच्यासोबत वाईट केलं ते लोक खूप हॅप्पी असतील हे न्यूज ऐकून. पण मी सांगते ना, कर्मा तुम्हाला भेटेल हे नक्कीच आहे.
न्यूज ऐकून
कारण की आम्हाला जर बिना
नक्कीच. आणि तुमच्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला, आधीपासून त्रास झाला आणि अजूनही होतोय.
आणि मेन ना त्यांचं रिझन हेच आहे की आम्ही कुठं बाहेर जायला नको, आम्हाला कुठले कामं भेटायला नको आणि आम्ही अनसक्सेसफुल झालो पाहिजे आणि हे त्यांच्यासाठी होतंय.
कामं करायला नको, झालं पाहिजे,
पण आम्ही नाही होऊन देणार. आम्ही किती पण पडलो ना तरी पण आम्ही परत नव्याने उभा राहू.
नव्याने उभं राहू. आणि आम्ही खूप ट्राय करतोय, बाबांच्या कृपेने झालं तर खूप बरं होईल.
हां, आम्ही खूप स्ट्रॉंग आहेत.
आपण सव्वीसची जी ट्रिप आहे आपली ती करूच. पण मी आम्ही लोक एक तुम्हाला सांगून ठेवतो की बाबा कदाचित समजा विजाचं नाही झालं तर प्रॉब्लेम म्हणजे होऊ शकतं आणि आमची जी ट्रिप आहे ती कॅन्सल होऊ शकते.
येऊ शकतो. आणि आम्ही खूप एक्सायटेड होतो, रिअली खूप एक्सायटेड होतो. आम्ही शॉपिंगसुद्धा केलेली आहे अर्धी आणि खूप एक्सायटेड होतो की फर्स्ट टाइम आम्ही कुठेतरी बाहेर जाणार आहेत, आउट आउट ऑफ जाणार आहेत.
हा, आउट ऑफ जाणार आहे.
आणि रिअली खूप सॅड फील होतं की आम्ही नाही जाऊ शकत. अक्षरशः रडायला येतं आहे, पण काय करणार आता, जे नशिबात आहे ते घडणारच.
हम्म
आणि ज्या लोकांनी मुद्दामून केलंय, मी सांगते ना, मी माझ्या मनातून सांगते की त्यांना त्यांचा कर्मा भेटणारच आणि नक्कीच भेटणार.
खूप त्रास झालाय खूप. येस, कारण अ, आम्ही अ, आतून किती दुखतंय आम्हाला आणि किती त्रास होतोय ते आम्हाला माहिती आहे.
आणि
सो आम्हाला त्रास देणार म्हणजे तुम्हाला त्रास नक्कीच होणार, तुम्ही बघताय. आणि अ, ठीक आहे, बघू आता नशिबात जे असेल ते घडेल. आणि अ, त्याच त्याच कारणाने आमच्या विजाला खूप इश्यू येतोय. आम्ही ट्राय करतोय, झालं तर आपण नक्कीच ट्रिप करू दुबईची, आणि नाही झालं सो बघूया, आम्ही अपडेट देत राहू या गोष्टींचा.
आणि माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही त्या लोक कोणाचेच व्हिडिओज बघू नका. तुम्ही बघताय ना त्याच्यामुळे व्ह्यूज येतात.
हा, तुम्ही फुकटचे व्ह्यूज देत आहेत.
जर तुम्ही चांगल्यासाठी पण नाही, तुमचं मन पण नसेल ना तरी पण तुम्ही व्ह्यूज आहे, तुम्हाला गरजच नाही, इग्नोर करा. आणि जर तुम्ही आमचं तुम्ही आमच्या चांगल्यासाठी सुद्धा बघत असतील की हे लोक काय करतात वगैरे, काहीच बघायची गरज नाही. मी बोलते ना, जे लोक त्यांना कमेंटमध्ये चांगलं बोलतात किंवा जे लोक सपोर्ट करतात ते लोक पण त्याच त्यांच्याच याचे असतील, जे त्यांचं कॅरेक्टर आहे त्याच कॅरेक्टरचे ते लोक असतील. तर माझं फक्त एवढंच विषय की तुम्ही आमचे सपोर्टर आहात तर तुम्ही बिलकुल त्यांचे काहीही नाही, तुम्ही जाऊन बघू सुद्धा नका, त्यांना कमेंटसुद्धा करू नका, काहीच करू नका, वाईट किंवा चांगली. तर माझं एवढंच म्हणणं, जर तुम्ही त्यांचे सपोर्टर असतील तर it's okay fine, पण जर नसतील तुम्ही आमचे समर्थक असणार तर नक्कीच हे माझी गोष्ट ऐका आणि प्लीज मी तुम्हाला सपो मी रिक्वेस्ट करते की तुम्ही नका बघू.
येस.
आणि आमच्याला आमच्या आम्हाला जेवढा आमचा फायदा घेतलाय ना, ज्या गोष्टीचा ज्या गोष्टीमुळे फायदा घेतलाय ते तुम्ही सक्सेसफुल करून देताय, तर तुम्ही नका करून देऊ बस.
आणि अ, तुम्हाला माहिती आहे आम्ही दर तारखेला वगैरे जातो, तो फुकटचा म्हणजे फुकटचं आम्हाला त्रास आहे तो टाइम वेस्ट, आणि दर तारखेला वगैरे जातो, पण आम्ही कधीच बोललो नाही.
आमचा टाइम वेस्ट आहे. हां,
आम्ही अ, कुठला व्लॉगही काढला नाही त्या गोष्टीचा की आम्ही तारखेला जातोय वगैरे. पण आज आम्हाला ह्यासाठी बोलावं लागतंय कारण आपली जी ट्रिप आहे ती कॅन्सल करावी लागते आणि खूप दुःख होत आहे. आणि अ, तोच म्हणजे विजाचाच कारण अ,
आणि परत परत आपल्याला तेच तेच नाही काढायचं. सो त्या गोष्टीने आम्ही कधी काही बोललोच नाही. आम्हाला त्रास होतोय, it's okay, आता होतोच आहे त्रास तर काय करणार.
हम्म, नाही बोललो कारण a, आपल्यामुळे त्यांच्या ब्लॉगला वगैरे व्ह्यूज जातात आणि ते नकोच आहे आम्हाला.
आणि आणि दुसरी गोष्ट की तुम्हाला आम्ही कशाला हा प्रॉब्लेम सांगू, आम्हाला तुम्हाला चांगल्या गोष्टी सांगायला आवडतात, वाईट गोष्टी सांगायला नाही आवडत.
हा, शेअरच नाही करायचे.
पण आता काय करणार की आम्ही सगळ्यांना सांगितलेल्या गोष्टी आहेत ह्या, म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो ना, तर ही निगे वाईट गोष्ट सुद्धा आम्ही तुम्हाला शेअर नसते केली.
काय डोक्याला टेन्शन झालं बाई, सगळं काय माझ्यामुळे झालंय तुमचं बरबाद. खरं बोलाय गेलं अहो माझ्यामुळेच झालं, माझ्या नातेवाईकानं केलं ना सगळं बरबाद लेकरायला माझ्या.
तुमच्या मुले नाही झालं हो. तर तुमचे नातेवाईक आमचे नातेवाईक नाहीत का?
ते तुमचे मग त्याच्यामुळे झालं ना, मी घेऊन गेले ना.
ना आपल्या नाही
नाही, आपले आता नाही राहिले.
कोण नाही, मी माझे म्हणून तुम्हाला त्यांच्याकडे घेऊन गेले.
सगळं काय केलं.
सगळ्यांना ना युट्यूबचं हे म्हणजे आम्ही एवढी मेहनत केली आहे त्याचं काही नाहीये.
हा
सगळ्यांना असं आहे की आयत्या काय आयत्या पिठावर रे काय बोलतात त्याला,
रेश आयत्या वेळात ना
आयत्या बिलावर नागोबा.
आयत्या पिठावरती रेषा ओढणं ना, तेच ना, आयत्या घरात घर घरात घरोबा हे सगळं
ग. काय नाही गेलं ना, सगळं झालं ना. अगं ज्यांना ज्यांना आती केलं ते झालं ना. कोय असं नाही होतं, ते देव आहे ना.
नाही, पण सगळ्या गोष्टीत हे नाही ना मम्मी, काही गोष्टी
अगं पण तरी कोमल देव आहे, देवा भरोसा कर. हे बघ का कोणाला जर कोणी जर पुढं एक मेहनत करत असन, इरीत खोदलं असन आणि ते दुसरं येऊन तिथं पाणी पित असन रोजही बिन, आणि ज्याने इर खोदली त्याला तो लात मारत असन तर तो कधीच कामयाब होत नाही.
लालच चांगली गोष्ट नाहीये.
समजलं का? जो इर खोदतोय ना तोच कामयाब होतोय.
पण आपण चांगले आणि पाणी देतो ना लोकांना की अरे जाऊ दे त्यांचं ताण भागू दे, पण ते लोक
हा तर ती चांगली गोष्ट आहे.
आपण चांगला
पण ते
आपल्यावर फायदा घेतात.
विचार करतो पण
हा, हे
तुमची डायरेक्ट ते
आपल्यासोबत कधी पण वाईट
चुकीचं आहे आपलं.
ते तुमच्यावाला ते इर पाणी तुम्ही देतात ना दोन तांबे, ते दोन तांबे नाही पाहिजे, डायरेक्ट पाहिजे त्यांना.
होतो.
डायरेक्ट विहीर हडप करायची.
हा ते हडप करायचे असं असतं ते. समजलं का?
पण आज एवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी आपल्या हातातून गेली आहे. मला जाम वाईट वाटतंय खरंच.
काय करू, मला तर लय टेन्शन झालं.
असं वाटतं वाटतं ना की कोण आपले रिलेटिव्ह नसतेच तर बरं झालं असतं, आम्ही एकटे असतो तरी अनाथ असतो तरी चाललं असतं, असं फील होतं कधी कधी.
हा ना, उगाच त्रास तर नसता एवढा.
आपण आपले आपले असतो बस झालं असतं, काय नाही.
हॉटेल बंद करायला लागलं, बोईसर सोडावं लागलं, मम्मी पासून लांब जावं लागलं.
बघ ना किती नुकसान झालं यार बघ, जाम वाईट वाटतं रोज.
लय लय बाई लय झालं
मी आम्ही तुम्हाला कधी सांगत नाही, पण आम्ही रोज स्ट्रेसमध्ये असतो ह्या गोष्टीने.
बघा ना.
रडू नको.
आता एवढ्या लेकरांना स्वप्न पाहिलं माझ्या दुबईला जायचं आणि आज ते कॅन्सल होतंय केसमुळं. मला ना असं झालं डोक्याला ताण. मी आधीच आजारी आहे आणि त्यांनी मला तसं सांगितलं की मी अजून किती
नाही नाही, तुम्ही टेन्शन
तुला
खुशी खुशी.
नका घेऊ.
काही टेन्शन साठी नाही सांगितलं, आम्ही बोलत होतो म्हणून ऐकलंस, तुला सांगितलं नाही मी.
मला मला माहित आहे तू बोलत होता. मला नाही सांगितलं तुम्ही, पण मी ऐकून टेन्शन मध्ये आले ना ग बाई. आ मी खुश होते तुम्ही जाणार होता दुबईला.
तू रडते कशाला? कोमल, आपण कितीही
हा
दुबईला जाणार नाही म्हणून नाही रडत मी.
पडलो.
अ, तू दुबईला जाणार नाही रडत मला.
माझं नुकसान किती झालं मला माहिती आहे.
कोमल आता हे रडून येते का सांग बरं.
रोज रात्री विचार येतो, रोज एक पण दिवस असं नाही की बिना विचाराचं जात नाही.
झालंय तुझं सगळ्यांचं, तूच जास्त झालं नुकसान.
एवढं मोठं नुकसान, एवढं एवढ्याशा वयामध्ये किती मोठं आहे.
नाही हो, खरं आहे ते पण आता काय.
तर करावाच काय, केलंय ना हो, केलंय
जाऊ दे कोमल, नशिबात असतं ते होतं.
कोणाला सांगू पण नाही शकत, आमच्या हाताने केलं ना आम्ही.
ना. आ तुझे नातेवाईक होते, तुझा भाऊ होता, बहीण होती, मी होते, असं झालं ना, म्हणून ते लोकांना आपलं हे केलं ना सगळ्याचं. समजलं का? बाकी कोणा केलंय आपल्याला? घरच्यानेच केलंय ना. म्हणलं त्यानं केलं ना, ज्यानं आपल्यावर कशा कशा केशी टाकल्या, काय केलं, एवढ्यावर केलं ना आपल्या.
ते दिवस मी कधीच विसरणार नाही.
म्हणलं आपल्याच भावंडावर आलं ना सगळं.
एवढे घाण दिवस होते ना, कधीच नाही विसरणार मी ते दिवस.
तिथपासूनच कोमल आपली पनवती चालू झाली. हॉटेल बंद
हा ना.
सगळं चांगलं चालू होतं आमचं, सगळं बिघडून टाकलं.
केल्यापासून. हॉटेल बंद केलं ना आम्ही ह्यांच्या नादी आणि बोईसर सोडलं ना, तिथपासून पनवती चालू आली.
बरोबर बरोबर. आता काय करणार, झालं तसं बोईसर सोडायची मग पाळीच आणली होती लोकांना तशी. एका मागे एक एक इज्जत महत्वाची होती ना, एका मागे एक एका मागे एक चालूच होतं लोकांचं.
कारण इज्जत महत्वाची आहे ना आपल्याला, पैशापेक्षा इज्जत महत्वाची होती.
करणार काय आपण? ल लोकांचं चालूच होतं ना, लेकराचं हे टाक ते टाक. त्या टायमाला मी लेकराला आवरू का काय करू असं होत होतं माझं. देवानं आपलं दारा जाऊ दे, नुकसानच झालंय, आपण वाचलो तेवढंच, कोणाचा लय मोठा घात होणार आहे.
बदनामी केली सोशल मीडियावरती एवढी फुकटची.
आ, मग जाऊ दे ना, गेले ना, देव करीन तर सगळं ब- बरबाद होतील. तो श्राप लागणार माझा, पाय तू.
होणार बघ तू, मा- माझा पण आहे हाच लागणार बघ तू, हंड्रेड अँड वन पर्सेंट लागणार.
हा कधी आयुष्यात
कर्म आहे तिथं, कर्माला विश्वास करतात ना ते लोक.
कर्मा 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 हा.
कर्माला असंच विश्वास करून नाही चालत, तसे करावं पण लागतात.
हा ना, हा तेच ना, कर्मा सगळं करत.
लोकांच्या जमिनी हडप करून कर्म नाही होत. आणि चालले बुद्धांच्या विचारांचं नाव पण, बुद्धांच्या विचाराने बुद्धांचं नाव पण घेऊ नका बोल, कलंक आहेत तुम्ही.
कोणी आपल्याला हे बघा, आपल्याला काय गरज नाही, बरबाद करून मोकळे झालेत आता आनंदातच लोक सगळे. तिथं जाऊन आता त्या पोरीला का त्याला काय बोलण्याची हिंमत आहे का कोणाची? अजिबात नाही. फक्त बरबाद आपल्याला करायचं होतं आणि अजूनही त्यांना वाटतंय करावात.
बरोबर आहे. आणि लय खुश असतील आता जाम खुश असतील.
आता लय खुसत अजूनही करावा वाटतंय, त्यांचं मन भरलेलं नाही बरबादीपासून, समजलं का? त्यांना असं वाटतंय अजून किती वाचलात तेवढे पण तोडून टाकावा त्याला. जरसं आपण खुश पाहिलं का?
फक्त ते व्ह्यूज साठी, थोड्याशा व्ह्यूज साठी
यूज साठी केलंय सगळं, युट्यूब साठी केलं, बाकी काहीच नाही केलं.
भिकायला लागलेले का?
हा काय होतं दुसरं काय, फक्त तेवढ्यासाठी की मी आम्ही डायरेक्ट हिच्यावाला हिसकून घेऊ. हा? अरे देवा, दुसऱ्याची मेहनत कधीच कोणीच कामयाब झालं नाही दुसऱ्याचं हे करून. पिक्चर तीन तासाचा असतोय,
सहा वर्ष झाले आम्हाला, सहा वर्ष.
तीन तासाचा पिक्चर असतोय. त्या पिक्चर मध्ये कोणी जर कोणाचा हडप काही करतोय आणि तो स्वतः पण लासला, ते ज्याचं चांगलं आहे ना ते चांगलंच होतंय, ज्यानं पहिलं केलेलं असतंय सर्व, आणि ज्यानं वाईट केलेलं असतंय त्याचं वाईटच दाखवते, तर आपल्याला पण खुशी भेटती. तसा देव करीन, समजलं का?
मी वेट करते, माझ्यासमोर गोष्ट घडेल.
हा देव करीन या शब्दावर विश्वास ठेव. जेवढे बरबाद केले ना तेवढे बरबाद होतील. पाय ना आता जाऊन आहे का कोणाचं? आज तारखेला तारखे माय लेकरं जाळं सगळेजण आम्ही घेतो तारखे करायला.
तेच बोललो आम्ही तारखेला तारखे जातोय, पण कधी बोललो नाही की.
आ तारख्या तारखे बॉबी अशी केस आहे तुम्हाला सांगून लाज वाटेना आम्हाला.
हा ना.
त्या बायानं अशी केस केली ज्या लोकांना सांगायला लावलं तिला की बॉबीने तिच्या अंगावर हात टाकला, प्रीतमनं पण अंगावर हात टाकला.
आणि आम्ही गाडीतून उतरलो पण
आणि आम्ही गाडीत आहे.
आ आणि गाडीतून माझे लेकरं उतरले पण नाही दोघं.
नाही.
सांगा आता बाहेर देशात जायचं तर कसं काय लोक बोलतील?
गाडी तर गाडी फोडली आमची, गाडीतून उतरलो पण नाही,
हा त्यांना बी भेटा ना बिजा, गाडी फोडली तरी बी
गाडीवर पण नजर होती ना की गाडी कस काय एवढ्याशा वयामध्ये यांनी घेतली.
वरून अंगावर केस.
एवढी गाडी, असे दगड मारले त्या गाडीला, एवढे मारले तेव्हा आम्ही दोघं माय लेकरं पुढच्या गाडीत होतो, आम्ही मागं गेलोत कसं तरी पाहत होत, तेवढे दगड मारायले पण यांनी दरवाजे खोलले नाही आम्हाला. ते पण नाही आमची तर पूर्ण माझ्या अशा काचा सगळं व्हिडिओ आहे, सगळं आहे.
सगळा व्हिडिओ आहे मम्मी, व्हिडिओ होता सगळा की आपण नाहीच फोडले, तरी मग पैसे भरून ते सगळं मिटवलं.
माझ्या डोळ्यात काचा गेल ते डोळ्यात एवढ्या दहा दहा दगड, दहा दहा जणी अशा दगड मारायच्या. हा देव करीन तर लय बरबाद होतीन. त्या हाताना त्याला फुटन, एका एकाच्या हाताला पार लखवा मारन. ज्या हाताने आम्ही असं, आणि जर आम्ही जर एक कोणाला दगड मारला असन का कोणाचा हात हे केला असन तर आम्हाला देव करीन. पण आम्ही पहिल्यापासून नाही वाईट केलं कोणाचं, नाही करणार. एवढं केलंय आमच्यावर.
चल ये चल, बस झालं कोमल, रडू नको, चल.
मला आठवतंय बाबा, एवढी मेहनत केली ना ती सगळी वाया गेली.
नको नको रडू, जाऊ दे. जेवढा आठवणार ना तेवढा आपल्याला त्रास होणार, नको रडू, चल.
गप
रोज होतो त्रास, आज सगळ्यांसमोर मांडलं तर बरं वाटतंय मला.
जाऊ दे ना बरं कोमल, काय
मी कोणाला सांगत नाही, हिला पण नाही सांगत, कोणाला सांगत नाही, रोज हसून खेळून राहते की काय होणार नाही.
जाऊ दे ना बरं मला, गपराय मला, मला बरं नाही बाबा, गपराय गपराय गपराय, सगळं होईल.
रडू नको रे कोमल. तू मम्मीला बघायला आली का रडवायला आली का?
हा ना सगळं बाबा बाळ रडन बघ आपलं. गपराय हा ना, ते मला म्हणते कधीच आई तुला बरं नाही ना, आई तुला बरं नाही, नको ना.
बाई रडू नको
मला त्याशी मग तसाच टेन्शन घेऊन घेऊन सगळ्याचं असा विचार रात्रीचे बारा वाजता डायरेक्ट माझ्या नसा अशा इथून हात येऊ माझ्या अंगठ्या सगळ्या सुजत आल्या हे अवघ हातामध्ये. आणि बसल्या बसल्या असंच माझा पूर्ण हात हे सगळं हे होऊन गेलं. काय करून काय नाही. बबलीला फोन केला, बबली काय करू ग, बारा वाजलेत. हा तर बोलली मला दाखव, व्हिडिओ कॉल केला तर मम्मी मम्मी दवाखान्यात चल मी येते. आणि मग विशालला मी गेलो दवाखान्यात, ए सी जी केली तर त्या रिपोर्टमध्ये थोडं ब्लॉकेज आहे. माहिती आहे का, मी तुम्हाला दाखवले नाही अजून रिपोर्ट.
नाही नाही, घ्या तुम्ही काळजी घ्या, ऍडमिट वगैरे व्हा.
हा अजून मी तुम्हाला रिपोर्ट पण नाही दाखवले, गोळ्या खाते.
ए कोमल रडू नको, चल बघू आपल्या नशिबात असेल तर होईल, जाऊ आपण, नको टेन्शन घेऊ, चल.
तर मला इतकं टेन्शन आहे बाबा रे एवढं.
चल, तुला सांगत नाही मी, टेन्शन नको घेऊ, चल.
तू नाही सांगत पण मला येतं ना ग बाई सगळ्यांचं, त्या पोराचं येतं, तुझं येतं. आ कसं नाही येणार आहे मग?
काय गरज नाही तू, आम्ही आहोत स्ट्रॉंग आहेत आम्ही.
किती स्ट्रॉंग राहायची, हे असं रडल्यावर माझं जातं ना जीव निघून.
मुद्दामून नाही रडत, येते रडू मला, मी काय मुद्दामून नाही रडत आहे.
मला माहित आहे ना, पण मग मला पण माझ्या नाही रडत बाबा, पण मला त्रास होतो ना, नको नाही करू, घबराय ना.
रडले का बॉबी कधी मी कोणासमोर?
रडू नको, चल बस झालं कोमल.
हा ना, मला त्रास होतो ना तुमचं, तुम्हाला हे करताना
ए
चल बस.
मला लय होतंय.
कोमल, आपल्या नशिबात असेल तर जाऊ आपण, चल.
जायची गोष्ट नाहीये बॉबी, फक्त जाऊ तर मी कधी पण जाईन, असा विषय नाहीये.
समजला आपण एवढं, आपण खूप नुकसानात आहोत.
मला बरबाद केलं त्याचा विषय, फुकटचं बरबाद, मी कोणाचं काय बिघडवलं नाहीये.
हा ना, लेकरांनी एवढं स्वप्न पाहिलं.
एवढं जळण चांगली गोष्ट नाहीये.
जलन मुळे झाले खरं.
सगळं जेलसीमुळे झालंय.
हा ना, ज्या हाताने ते तसं लिहून दिलं असं ना त्याच्या हाताला लखवा फुटन. जे अंगावर हात टाकला बॉबीनं, चांगल्या केशी नाही टाकल्या आमच्यावर, लय वाईट वाईट केस टाकलेल्या. जेव्हा आता युट्यूबवाले म्हणतात ना आपली फॅमिली काय टाकली काय टाकली केस, ते केस अशा आहेत. बॉबीने त्या बाईच्या हात छातीवर हात फिरवलाय ती तिघी चौघीच्या.
तेवढं निर्लज्ज लोक आहेत की बोलायला पण का वाटत नाही स्वतःच्या इज्जतीबद्दल.
हा एवढे निर्लज्ज आहेत, त्यांची लाज गेली कुठं. हा जाऊन पहा तुम्हाला केसमध्ये काय आहेत आमच्या, पण आम्ही आता लोक सांगितलं नाही तुम्हाला अशा अशा केस आहेत आमच्यावर. हा या ह्या पोरानं पण केलं.
तरी आम्ही खुश राहतो.
आता जाऊ दे, परत टॉपिक भेटेल व्हिडिओ काढायचा त्या लोकांना, त्यांना तर पाहिजेच, तेच तर पाहिजे.
हो जाऊ दे बाई, त्यांना टॉपिक पाहिजे फक्त आणि युट्यूबच्या.
निर्लज्ज लोक आहेत ते लोक.
हा आम्ही तुमच्या पुढे आमचं दुःख मांडतेत की निर्लज्ज लोक परत काही ना काही त्याच्यावर टॉपिक घेतील आणि परत आम्हाला बरबाद करायला.
हा, त्याच्यावर पण त्यांना हे घ्यायचं असेल, जर
हा
जाऊ दे चल.
घेतलं ना तर समजून घ्यायचं किती निर्लज्ज लोक आहेत ते.
हा असं होईल परत येडे हा
परत व्हिडिओ काढला तर समजून घ्यायचं की त्यांना
हम्म, फक्त
व्हिडिओ काढतील,
फक्त आणि फक्त
फायदा घेतात फक्त.
फक्त फायदा पाहिजे, बाकी काहीच नाही.
फायदा पाहिजे आणि व्ह्यूज पाहिजे, बाकी काय नको. पण शर्मिंदा नसणार हा.
हा नाही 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 शर्मिंदा नसणार, वाढवा बोलणार तसे लोक कधी शर्मिंदा होत नाही.
अजून वाढवा बोलणार
पण हाय देव, कर्म आहेत, एवढा विश्वास कर.
नाही. मला विश्वास आहे, मी चांगले, मी नेहमी कर्मालाच घाबरते, मी देवाला वगैरे कोणालाच घाबरत नाही, मी फक्त कर्माला घाबरते.
हा कर्म आहेत, हा मग कर्म आहेत, कर्मात हा हा मग कर्म आहेत, कर्मावर ध्यान ठेव, होईल सगळं होईल बराबर.
सो ठीक आहे, bye, love you all, keep supporting. भेटू नव्याने नवीन ब्लॉग सोबत उद्या. अ, उद्या आम्ही काहीतरी घेतोय, अ, नवीन गोष्ट घेतोय.
अं, तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा. आणि मी त्या गोष्टीसाठी खूप हॅप्पी आहे. अं, नेहमी मी हॅप्पी, आम्ही लोक हॅप्पी राहण्याचा खूप प्रयत्न करतो, पण काही जे त्रास देणारे अस- असतात मागून ते देत रस- असतात.
आणि
पण ठीक आहे, अं, जेवढ्यांदा पडू तेवढ्यांदा उभे राहू, कारण तेवढी ताकद आहे आमच्यात आणि तुमचं प्रेम सुद्धा आहे.
येस, कारण की आम्ही सगळ्यात मेन गोष्ट आपण स्वतःहून क्रिएट केलेली गोष्ट आहे. तर आपण कोणाच्या यांनी नाही की मी ह्याच्या ह्या गोष्टीमुळे याच्या खांद्यावर हात ठेवला आणि मी वरती चढतो, असं नाही आहे.
हम्म.
आपण स्वतःहून उभे राहिलो तर आपण स्ट्रॉंग आहोत आणि तुमचा आम्हाला सपोर्ट सपोर्ट आहेच एवढा, तर नक्कीच आपण परत उभ्या राहू नव्याने.
असं नाही. येस, बघू, तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद असेल किंवा बाबांचा आशीर्वाद असेल तर नक्कीच आपण सव्वीसची ट्रिप करूया.
तर
पण आम्हाला हे सांगणं गरजेचं वाटलं की पुढे काय होईल काय नाही आम्हाला माहीत नाही. बघूया, आपण ट्राय करतोय. नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगू आम्ही काय असेल तर.
पण इन फ्युचरमध्ये नक्कीच आपण ट्रिप प्लॅन करूयात आणि आपण परत जाऊयात आणि खूप सारे येस येस
हम्म, जास्त टाइम नाही जाणार, थोडाफार जाईल, पण अं, करू आपण.
thank you.
Bye.